आज आम्ही एकमेकांची ओळख करून देतोय. मी आहे तुषार केळकर, Crazy Cheesy owner.
Me Ashwini from Growth Studio by Triple A Consultancy. आज मी इथे गप्पा मारायला आलेली आहे ज्यांनी मला ही संधी दिली आहे.
आज खरं तर ब्रँडविषयी किंवा कुठल्या प्रोडक्टबद्दल मला बोलायचं नाहीच आहे. माझ्यासमोर आहे अश्विनी मॅडम, ज्या माझ्याबरोबर गेले पाच वर्ष काम करतायत. आज मी अश्विनी मॅडम बरोबर बोलणार आहे आणि त्यांच्या कन्सल्टन्सीचं नाव आहे ट्रिपल ए. सो गेले पाच वर्ष जेव्हा माझा ब्रँड मोठा होताना बघतोय, तर ह्यांचा खरंच खूप मोठा हात आहे. आणि आज जो गप्पा आपल्याला मारायच्यात ना, की आपल्यासाठी खरं तर दोघांसाठी हा व्यवसायच नवीन होता. म्हणजे माझ्यासाठी कॅफे नवीन होतं किंवा ब्रँड बनवणं नवीन होतं. आणि मला चांगलं आठवतं जेव्हा तुम्ही पहिल्यांदा आले होते आणि मला या कन्सल्टन्सीबद्दल बोलले, तुम्हाला काय वाटलं मला सांगा पहिलं.
Thank you तुम्ही आम्हाला हाच मोठी संधी दिल्याबद्दल. क्रेझी चीजी कॅफेमध्ये जुडल्यापासून आमचीही ग्रोथ खूप झालेली आहे आणि ट्रिपल ए कन्सल्टन्सी ही स्टार्ट झाली ट्रिप क्रेझी चीजी कॅफेमुळे.
अरे वा, छान.
So our first brand is Crazy Cheesy Cafe. तुम्हाला ट्रिपल ए कन्सल्टन्सीबद्दल जु बरोबर जुडल्यानंतरचा जो प्रवास होता तो आम्हाला थोडक्यात तुमच्या शब्दात ऐकव सांगू शकता तुम्ही?
ओके. नाही, खरं सांगायचं तर तुम्ही जेव्हा माझ्याकडे पहिल्यांदा आले होते तेव्हा तुमच्यासाठी हे नवीनच होतं हे मला कळलं होतं. माझ्यासाठी पण नवीन होतं ते. आणि एक विश्वास होता की तुम्ही हे छान कराल. आणि जेव्हा ब्रँड आपण करतोय ना, तर प्रत्येक वेळी एक वेगळा माणूस लागतो, तो त्या ते डिपार्टमेंट सांभाळत असतो. त्यातलं तुम्ही जेव्हा त्या गोष्टी मला सांगितल्या तेव्हाच मला कळलं. आता ह्याच्या आधीच्या ज्या फ्रँचायझी होत्या त्या मीच करत होतो.
बरोबर.
सो मीच दुकान बघायचो, मीच त्या जो फ्रँचायझी घेणार त्यांच्याशी बोलायचो. तर ह्या सगळ्या गोष्टी माझ्या थांबल्या आणि ते तुम्ही खूप छान केलं सुद्धा.
हां.
त्याच्यामुळं तुमच्यासाठी जरी नवीन असलं तरी तुम्ही फ्रॉम the first franchise, मला चांगलं आठवतंय की कोविडच्या आधी माझ्या चारच फ्रँचायझी होत्या. आफ्टर कोविड आज माझ्या पस्तीस आउटलेट आहे आणि आत्ता आपल्या इन हँड चार आउटलेट आहे.
चार आउटलेट आहे.
सो जर मी तीस चाळीस फ्रँचायझीचा हिशोब करतोय तर त्यातले तीस आउटलेट तुम्हीच दिलेले आहेत. सो तुम्ही खूप छान काम केलेलंच आहे.
अ, दुसरी गोष्ट म्हणजे आज मार्केटमध्ये बरेचसे फ्रँचायझी आहे. जसं आपणही बघतो बरेचसे ब्रँड आहेत जे फ्रँचायझी देतात, बरेचसे आहेत की ते सस्टेन नाही करत आहेत. तर आपण ह्याच्याबद्दल काय वेगळं सांगू शकतो का आपल्या प्रेक्षकांना?
सस्टेन का नाही करत खरं सांगू, माझं आणि त्यांच्यामध्ये हाच तो फरक आहे. माझ्याकडे नुसतंच फ्रँचायझी नाही आहे, तर माझ्याकडे माझं रॉ मटेरियल आहे, माझं फूड जे की जे माझं सगळ्यांपेक्षा वेगळं आहे. त्यानंतर माझा सपोर्ट आहे, मार्केटिंग सपोर्ट आहे, फूड चेन सप्लाय आहे, त्यानंतर माणसं देतो. मला वाटतं आज त्याच्यामुळेच आपण खूप छान चाललोय.
छान करू शकलो. अगदी बरोबर आहे.
आज आपण नऊ वर्ष पूर्ण करतोय, दहाव्या वर्षात आपण पदार्पण करतोय.
पदार्पण करतो.
लोकल ब्रँड आज दहा वर्ष एवढ्या इंटरनॅशनल ब्रँडला टक्कर देणारा, मला तरी असं वाटतं मी एक असेल त्यातला की खरंच त्याचप्रमाणे काम करतोय सुद्धा आपण.
टक्कर देऊ शकतो. अगदी बरोबर. अगदी. येस. आणि अगदी आता म्हटलं गेलं तर पुण्यामध्ये Crazy Cheesy Cafe is one of the best cafe. म्हणजे नक्की जसं तुम्ही म्हणलात की आपण इंटरनॅशनल ब्रँडला टक्कर न- खरंच देत आहोत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जे तुम्ही आता म्हणलात की येस, जर कुठला फ्रँचायझी एक ब्रँड घेतोय तर त्याच्या मागचा पहिला सपोर्ट म्हणजे किंवा त्याला जर इन्व्हेस्टमेंट त्याची हेवी करायची आहे तर कंपनी त्याला काय देते, ब्रँड त्यांना काय देतं, जे क्रेझी चीझी देत आहेत, जे की म्हणतो आपण सपोर्ट.
आता खरं मलाच हा प्रश्न विचारतो तुम्हाला की जेव्हा तुम्ही दोन तीन फ्रँचायझी पहिल्या केल्या तेव्हा तुम्ही नवीन होता पूर्ण.
नवीन होतो.
आज आपण पाच वर्ष आहोत एकत्र. सो आता जेव्हा तुम्ही फ्रँचायझी नवीन फ्रँचायझीला विचारता क्रेझीबद्दल किंवा त्यांना सब त्यांच्याकडे जर त्यांना फोन आला तुमचा तर तुम्ही कसे रिॲक्ट होतात किंवा तुम्ही त्यांना कसं एक्सप्लेन करतात, मला खरं हे कळलं पाहिजे. कारण की फायनल तुम्ही मला डायरेक्ट माणसं देता, सो त्याला काहीतरी वेळ तुमचा जात असेलच ना.
फायनली त्याला कळतं. अगदी बरोबर. वेळ.
सो तो तो वेळ कसा जातो, तुम्हाला कसं बोलायला लागतं किंवा त्यांच्या अडचणी, ते तुम्हाला ते सांगा, मग मी माझ्याबद्दल पण सांगेल.
अगदी बरोबर. अगदी. इन्व्हेस्टमेंट एका क्लायंटची जेव्हा आपण इन्व्हेस्टमेंट घेतो, ठीक आहे, ती हेवी ह्यूज असते, कमी असते, बट क्लायंटच्या त्यामागं आता जसं पहिला तुमचा प्रश्न होता की पहिला कॉल माझा पहिला जेव्हा मी पहिले दोन तीन घेतल्या, हां, आणि आत्ताचं जे आहे, पहिले जेव्हा मला मी जेव्हा दोन तीन कॉल घेतले त्यावेळेस मलाही थोडीशी भीती होती.
पहिला कॉल आल्यानंतर काय होतं? हा,
अगदी मी सुद्धा या फील्डमध्ये नवीन होतो, त्यामुळे आम्हालाही थोडं बर्डन होतं की ब्रँडचं कुठल्या गोष्टीने आपण त्यांना जास्ती प्रमोट करतो करू शकतो जेणेकरून क्लायंट कळलेला आहे.
बरोबर. पण आता तुम्हाला ब्रँड पूर्ण कळलाय, सो आता जर तुम्ही बोलता तर तुम्ही कसं बोलता?
हां, आता जेव्हा मी एका ब्रँडला प्रमोट करते, जसं आपला क्रेझी चीझी कॅफे आहे, सो क्रेझी चीझी कॅफे जर मला क्लायंटला द्यायचं तर क्लायंटचे सगळ्यात महत्त्वाचे तीन पॉईंट्स असतात की कुठलाही क्लायंट जेव्हा किंवा कुठलाही इन्व्हेस्टर आपला मनी इन्व्हेस्ट करतो तो तीन गोष्ट बघणार की मी माझी हार्ड अँड मनी इन्व्हेस्ट करतोय तर ती मी एका चांगल्या ब्रँडमध्ये इन्व्हेस्ट करावा, आणि जर मी एका चांगल्या ब्रँडमध्ये इन्व्हेस्ट करतो तर ब्रँड मला काय सपोर्ट करतोय, ठीक आहे. And after that fourth point येतो त्यांचा आर ओ आय कसा मिळणार आहे, जो की क्रेझी चीज. हां बोला.
पण मला असं वाटतं की त्याच्यापेक्षा सुद्धा आपण जर ब्रँड बद्दलच बोललो किंवा त्यांना ब्रँड दाखवला की मला तर असं वाटतं मला हे खूप सोप तुम्हाला सोपं पडत असणार आहे की आपण जे प्रोडक्ट विकतोय आणि आज आपण प्रेझेंट करतोय मार्केटमध्ये की सगळे आपले फ्रेश आहेत.
पण क्रेझी चीझी कॅफेचा एकमेव यू एस पी पॉईंट जो आहे किंवा जो सेलिंग पॉईंट म्हणू शकतो आपण त्याला, तर तो जर आपण कस्टमरला सांगितला किंवा क्लायंटला सांगितला तर तो मे बी त्या गोष्टीला झाला. आणि जसं तुम्ही म्हणालात की शं
मला वाटतं दुसरा पॉईंट असेल तो असेल मॅनपॉवरचा.
हो, सपोर्ट पार्ट तर शंभर टक्के आहे की अदर दॅन that investment तर क्लायंट आपल्या ब्रँडमध्ये करतोच आहे, बट त्या पलीकडे कंपनी त्याला काय सपोर्ट देते? रॉ मटेरियल, जे की फ्रेशली रॉ मटेरियल आपण डोर स्टेपवरती देतोय. फ्रँचायझीला तो हेडेक राहत नाहीये की बाबा मला रोज सकाळी वेंडरकडनं रॉ मटेरियल घ्यायचं आहे.
त्याचा आपल्याला सगळ्यात जास्त सपोर्ट मला वाटतं टीयर टू आणि टीयर थ्रीसाठी झाला आहे, कारण की आपण आत्तापर्यंत पुण्यामध्ये करत होतो.
टियर टूला एक्झॅक्टली, हां,
नंतर टीयर टूजवाल्यांना आश्चर्य होतं की तुम्ही माझ्याकडे येणार का, तर तो सगळ्यात मोठा बेनिफिट झाला असणार आहे आपल्याला.
जे की इझी होतं आपल्याला. येस, अगदी बरोबर. So raw material supply on their door step हे तर सगळ्यात एसेन्शियल आहे असं मी म्हणते. अँड the third most आहे आपलं मार्केटिंग स्ट्रॅटजी, जे की ॲज अ ब्रँड आपण फ्रँचायझीला देत आहोत. टोटली मार्केटिंग स्ट्रॅटेजी म्हणा किंवा मार्केटिंग अँड ॲडव्हर्टायझिंग हे स्वतः आपण कंपनीला क्लायंटला देतोय. सो तीन कोश तीन पार्ट्स आहेत. जर एखादा क्लायंट आपला फ्रँचायझी घेता, हां, तर त्यामुळे तो कन्व्हर्जन रेशो माझा होतो.
त्याच्यामुळे खूप सोपं पडत असणार आहे. अजून काय वाटतं तुम्हाला की मी केलं पाहिजे जेणे ब्रँडला पण सपोर्ट होईल आणि तुम्हाला पण सपोर्ट होईल? काय वाटतं तुम्ही तेवढे काम करताय, कारण लोकांचे तुम्हाला प्रश्न भरपूर असतात.
ॲज सच
कोणाला पण इन्व्हेस्ट करायचं म्हणलं ना की प्रश्न भरपूर असतात. ते आज गेले चार वर्ष मला तो सुटका झालेला आहे, तर तुम्हाला काय वाटतं की अजून काय केलं पाहिजे ब्रँडने?
ब्रँडनी खरं म्हणायला गेलं तर बघा, लोकांना ब्रँड चांगला घ्यायचा आहे. मटे म्हणतो आपण ना यू एस पी प्रोडक्ट्स म्हणा किंवा वीट बेसमध्ये आहे आपला क्रेझी चीझी, त्यांना ते घ्यायचं आहे. But end of the day त्यांच्या माइंडमध्ये कुठेतरी जातं की बाबा इन्व्हेस्टमेंट ह्यूज आहे, ती इन्व्हेस्टमेंट मला निघू शकते का? ते सगळ्या गोष्टी डेफिनेटली क्लायंट हा विचार करतो.
पण मला असं वाटतं क्रेझी चीझी इन्व्हेस्टमेंट जरी हाय असले ना तर इतर जे कोणी ब्रँड्स आहेत त्यांचं एकतर काय झालेलं आहे, साईज छोटी आहे, आपलं डायनिंगमध्ये फरक आहे, सगळ्यांचा टेकअवेवर असतो. आता युजली सगळेजण टेकअवेवर जोर देतात ते आणि सगळेजण छोटे आउटलेट करतात ते. त्याच्यामुळं तो फरक जा शंभर टक्के की इन्व्हेस्टमेंट थोडी हाय जाते.
अगदी बरोबर आहे.
हा पण डायनिंग चांगलं व्हायला लागलं तर त्याचा आपल्याला रिपोर्ट पण चांगला मिळतोय.
आपण हे कसं होतं ना काका की स्टार्टिंग एक्झॅक्टली, हां.
जेव्हा पहिल्यांदा कळतं हा ते थोडंसं
आता काय होतं ना, आपलं कन्व्हर्जन दो आपल्याला वाटतं की आता जसं तुम्हाला माहिती आहे की मी तुम्हाला डायरेक्ट लीड कन्व्हर्ट करून देते, फ्रँचायझी डन आहे, सगळ्या गोष्टी will go forward ह्या गोष्टीला.
बरोबर,
पण त्यानंतर आधीचा जो कालावधी असतो, ऑलरेडी माझ्याकडे एक ते दोन महिने आमचा फॉलोअप असतो.
तेव्हा लोकांना ते अवघड जात असणार आणि ते तुम्हाला अडचणीचं होत असणार.
येस, म्हणजे अगदी असं हां, म्हणजे आणि
किती कॉल करतो तुम्ही एका क-
एका क्लायंटला खरं म्हणायचं तर असतात फॉलोअप कॉल असतात, नाही दहा पंधरा वीस नाही करत, फॉलोअप कॉल केलेली असते.
दहा पंधरा वीस नाही, म्हणजे त्यांनी तयारी केलेली असते फ्रँचायझी घ्यायची.
कारण कसं असतं ना, कोण करणार आहे हे आपल्याला फर्स्ट एक दोन कॉलमध्ये कळतं.
बर. हम्म. आता कळायला लागलंय.
अगदी बरोबर. तर आपल्याला एक दोन कॉलमध्ये कळतं की client is interested or he is just taking a casual enquiry from the brand.
वा वा वा, छान. बर, वा.
हां, तर हे आपल्याला कळतं जेव्हा तो क्लायंट इंटरेस्टेड आहे. ठीक आहे. So after that first call नंतर सेकंड कॉल होतो. त्या कॉल सेकंड कॉल नंतर त्यांचे क्वेरीज सुरू होतात की बाबा माझी एवढी इन्व्हेस्टमेंट आहे, मग ह्या गोष्टी कशा, मग ह्या गोष्टी कशा, ह्या सगळ्या जेव्हा क्वेरीज त्यांच्याकडनं येतात then I get to know that की हां, ही this client is interested.
हम्म.
ठीक आहे. पण असंही होत नाही की तो शंभर टक्के इंटरेस्टेड असतो दुसऱ्या ते तिसऱ्या कॉलला पण.
बर. असा कुठला प्रकार घडला असेल की तुम्ही सगळ्या पद्धतीने समजून सांगितलंय आणि नोंद झालंय, पण शेवटी ब्रेक झाले की नाही आम्हाला नाही करायचं, असं झालंय?
झालं ना सर, झालं हो, बऱ्याचदा झालं.
<laughs>
म्हणजे खूप वेळा झालं. म्हणजे आता नाही म्हटलं तरी या पाच ते सहा, चार ते पाच वर्षाच्या दरम्यान मल्टिपल कॉल झाल्यात आणि मल्टिपल असे क्लायंट पण झाले. But it's a part of business. माझं ते ड्युटी आहे.
व्यवसायामध्ये इन्व्हेस्ट करायचं तर लोक विचार करणारच.
हां, इन्व्हेस्ट अगदी बरोबर. आणि we cannot force anywhere की सर तुम्ही तुमचा हार्ड अर्न मनी इथे इन्व्हेस्ट करा.
बरोबर.
At the end of the day ते जेव्हा त्यांचं मेंटली प्रिपेअर्ड आहेत की बाबा मला माझा इन्व्हेस्ट ह्या ब्रँडमध्ये करायचा आहे, then only. आणि ट्रिपल ए कन्सल्टन्सी जर म्हणायचं गेलं तर माझं एक क्लिअर फॉर्म्युला आहे काका, की मी कुठल्याही क्लायंटला ॲट टिल the end तो जोपर्यंत क्लिअर नाही आहे प्रत्येक गोष्टीसाठी तोपर्यंत I will not go forward.
तोपर्यंत
म्हणजे असं नाही होत की सर तुम्ही मला पटकन डिसिजन द्या की you are ready to invest in our brand, असं आपण बोलत नाही कधी. सर तुम्ही तुमचा वेळ घ्या, तुम्ही तुमचे ईच अँड एव्हरी क्वेरीज. मग असंही होतं काही वेळेला महिनाभरात माझे मल्टिपल कॉल्स होतात एकाच क्लायंट बरोबर. मग त्या एका महिन्यात असं नाही म्हणत आपण की फक्त क्लायंट आणि कंपनीचं डिस्कशन होतं, म्हणजे असं नाही गोष्ट नाही.
नाही, बऱ्याच वेळा होतं ना आपल्याला की मी बघतो कधी तीन चार महिने लागतात आपल्याला एक हे व्हायला, आणि कधी कधी एका महिन्यामध्ये आपले दोन दोन पण होतात.
आता ते एक त्यांचा बोर्ड, हां, पण त्यांचं ते महिन्यामध्ये क्लोज होऊ शकतात. येस येस, आणि होतंही तसं. सो आता तुम्हाला काय वाटतं की कंपनीकडनं अजून काय सपोर्ट मिळाला पाहिजे की as a cons as a client आपले कन्व्हर्जन रेशो थोडे लवकर व्हावेत म्हणून?
नाही, मला अजून काय करायला पाहिजे, मी खरं माझ्या मार्केटिंग टीमबरोबर बोलत असतो नेहमी. खरं मला असं वाटतं मी अजून घरोघरी गेलो ना ते सोपं पडेल. सो टी व्ही हे माध्यम आहेच घरोघरी जाण्यासाठी, पण असंही मला असं वाटतं घरोघरी जायला टी व्हीपेक्षा किंवा पेपरपेक्षा जे आज माझं कस्टमर डायनिंगला येते ना, त्यांनी जर सांगितलं ना तर त्याचा इम्पॅक्ट आहे ना लॉंग टर्म चांगला राहतो. कारण आपण बघा ना, कुठलेही पिक्चर आता बघतो किंवा काय बघतो ते एक दोन दिवस आपल्या लक्षात राहिले तर राहते, नाही तर विसरून जातो. पण जेव्हा कुठला माणूस आपल्या ओळखीचा असो, नातेवाईक असो, तो जर आपल्याला बोलला की नाही तिथं जा बरं का, ते खूप छान मिळतं, त्याचा इम्पॅक्ट खरंच खूप काळ टिकतो. आणि हा ब्रँड आपला ना खरंच इमोशनली असाच मोठा झालेला आहे.
माझा पहिला व्यवसाय भाजीचा होता. आजही ते कस्टमर माझ्याकडे येतं पिझ्झा सँडविच खायला. सो त्र्याण्णव चौऱ्याण्णवपासून जर्नी सुरू झालेली आहे आणि मी भरपूर व्यवसाय केलेले आहे. सो मी सारखं त्यातनंच शिकत आलेलो आहे. आता खरं सांगायचं तर ह्या स्टेजला आलेलो आहे की तुम्ही माझ्या जवळचे कितीही आउटलेट, दुसरे ब्रँड्स घ्या किंवा हे घ्या, आपण शंभर टक्के फूड जे बेस आहे त्यामध्ये आपण पूर्णपणे वेगळे आहोत. सो मला असं वाटतं आपण त्याच गोष्टीवर तुम्ही जर जोर दिला ना तर आपल्याला कन्व्हर्जन खूप चांगलं होऊ शकतं.
म्हणजे जो आपला प्लॅन आहे की आपल्याला पॅन इंडिया लेवल एक्सपांड करायचा आहे.
येस, पॅन इंडिया मला तरी असं वाटतं आता लगेच जाणं चुकीचं होऊ शकतं, कारण की हल्लीच्या ह्याच्यामध्ये आता हल्ली काय फंडिंगचं एक खूप मोठं हे झालं, त्यामुळं आपल्याला कधी कधी जाणवतं की अरे हा ब्रँड आलाय आलाय मग तो पॅन इंडिया असतो.
मोठा इश्यू आहे.
पण हे सगळं शॉर्ट टर्म दिसतंय, वाटतंय आणि पण प्रॅक्टिकली पण बघतो ना किती ब्रँड आपल्यासमोर बंद पण पडले. आणि आपण जे आत्ता दहा वर्ष चाल चाललोय ना ते पूर्णपणे पूर्ण वेळ देऊन आणि आपल्या प्रोडक्टवर वेळ दिलेला आहे, त्याच्यामुळे खरं चाललं.
स्लोली का होईना पण आपल्याला
हां, आणि हे तुम्हाला मला वाटतं समजून सांगणं किंवा तुम्हाला बोलणं थोडं अवघड जात असणार आहे, पण थोडं सोपं पण आहे, कारण की प्रोडक्ट पण चांगलं आहे.
प्रोडक्ट पण चांगला आहे. अगदी बरोबर बोलला. आणि अजून एक गोष्ट, अ, प्रश्न होता तुमच्याकरिता. अ, जसे की आपले पुण्याचे क्ला कस्टमर्स आहेत किंवा पुण्याची पब्लिक आहे, तर त्यांना खूप मोठा इश्यू, प्रश्न आहे की Crazy Cheesy Cafe आता पुण्यामध्ये फ्रँचायझी देत नाही.
ओके, हां.
सो I request you की तुम्ही एक तो उत्तर त्यांना द्या.
नाही नाही, आता पूजा आता खरं मग पुण्यामध्ये तर मी देणारच नाहीये. आणि खरं का देणार नाही, पहिल्यापासून ठरवलं होतं की मी एका एरियामध्ये एक आउटलेट करणार. बेसिक काय आहे, पहिल्यापासून मी मोठे आउटलेट करणार असं ठरवलं होतं. आणि पुण्यामधले बघायला गेलं तर सगळे मोठे आउटलेट आहेत. सो त्यांना व्यवसाय मिळाला पाहिजे, कारण त्यांची इन्व्हेस्टमेंट हेवी झाली. त्यासाठी मी खरं एका एरियामध्ये एकच आउटलेट करणार. आणि जसं आता आपण टीयर टूला गेलोय, आपण एकच करतोय, दोन नाही करत.
एकच करतो. अगदी
त्याचं कारणच ते की जो कोणी पहिले इन्व्हेस्ट करत त्याला बिझनेस मिळाला पाहिजे, म्हणून खरं आपण करत नाही.
बरोबर. म्हणजे ती मोनोपॉली.
त्यामुळं तुम्हाला फोन येतच आहे, मलाही खरं पर्सनली भरपूर जण आता हल्ली विचारतात. आता खूप जण इन्व्हे इंटरेस्टेड पण आहेत इन्व्हेस्ट करण्यामध्ये, कारण ब्रँड नोंद झालं आहे पुण्यामध्ये खूप छान. पण नाही, आपण थांबलो पाहिजे. आपण जास्त करून त्याची मजा नाही घालवायची आपल्याला.
म्हणजे आपण अगदी बरोबर. म्हणजे आपण नंबर्स ऑफ काउंट न वाढवता क्वालि क्वांटिटी आणि क्वालिटीवर जास्त फोकस करतो.
हां, येस, शंभर टक्के. मला वाटतं तुम्ही पाच वर्ष माझ्यावर काम करताय आणि आपलं काम खरंच खूप छान चाललंय. सो तुम्हाला अशी दुसऱ्या ब्रँडकडनं ऑपॉर्च्युनिटी आली असेलच ना की आमचंही काम करा, तर तुम्ही आता सध्या करताय का? म्हणजे मी हा प्रश्न तुम्हाला कधी आधी विचारला नव्हता, पण तुम्ही करत असाल का, करताय का?
विचारला नव्हता. अपॉर्च्युनिटी येत आहे आपल्याला आणि आता सध्या आपण दोन तीन ब्रँड बरोबर काम करतो आणि मल्टिपल दुसरे ब्रँड सुद्धा आपल्याला अप्रोच होतात आहे.
ओके, बर. हे कॅफे रिलेटेड आहे का कुठल्या कॉपरेटिव्ह मधले आहेत किंवा कुठले असे आहेत?
अ, नाही. अ, नाही, आपण सध्या तर फक्त कॅफे अँड रेस्टॉरंट फील्डमध्येच आपलं हे करतो.
ओके, म्हणजे कॅफे बरोबरच करताय.
अगदी, येस.
तर थोडक्यात माझ्याबरोबर कॉम्पिटिशन करताय. हा नाही?
नाही, नाही सर. <laughs>
<laughs> बर.
मल्टिपल ब्रँड्स न घेण्यामागचा एकच उद्देश आहे, की बाकीचे ब्रँड तितका सपोर्ट सिस्टम देत नाही, जो की मी ज्या ब्रँड बरोबर काम करते ते देतात.
पण मला असं वाटतंय जेव्हा तुम्ही मल्टिपल जर काम केलं, सपोज तुम्ही क्रेझी चीजी पिच करत असाल कोणाला आणि त्याचं जर बजेट बसलं नाही तर तुम्ही दुसऱ्या ब्रँडचं पिच करता का त्याला? कारण की प्रत्येकाची अमाऊंट थोडी वेगळी असू शकते, तसं करता का?
अगदी बरोबर, येस. हो, करते मी, बट ते खूप रेअरली होतं.
ओके, खूप रेअरली होतं.
रेअरली.
मग त्याच्यामध्ये म्हणजे कस्टमर असं क्रेझी चीजी बरोबरच कम्पेअर करत असतं का?
अ, आता रेअरली म्हटल्यानंतर डिपेंड करतं का, की त्याची इन्व्हेस्टमेंट कॅपॅसिटी काय आहे.
हां, इन्व्हेस्टमेंट कॅपॅसिटी. ओके, म्हणजे इन्व्हेस्टमेंट कॅपॅसिटी जर त्याची चांगली असेल तर तो क्रेझी चीजीला टर्न होऊ शकतो. जर त्याची कमी असेल किंवा मी कॅपॅसिटी कुठल्या ह्याच्यात बोलत असेल खरं सांगू तुम्हाला तर आपल्या कॅफेच्या साईजमधली कॅपॅसिटी, पैसे किती लावणं किंवा किती गुंतवणं, कसे गुंतवणं, त्याच्यापेक्षा आपण खरंच चांगल्या ब्रँड बरोबर जातोय का ह्याचा विचार प्रत्येकजण करत असतो.
हं.
सो मला वाटतं जेव्हा तुम्ही बोलता क्रेझी चीजीबद्दल तर मला वाटतं आता सोपं पडत असेल, कारण की आपले तीस पस्तीस आउटलेट झाले तर निश्चितच स्वस्त सोपं पडत असणार आहे.
निश्चित, येस. हो, आता ॲक्चुअली मला ते कन्व्हर्जनला थोडं क जास्ती स्ट्रगल नाही करावं शकत.
जास्त स्ट्रगल करावं लागेल.
हां, कारण की मल्टिपल आउटलेट्स आपले ओपन आहेत, त्यामुळे तो स्ट्रगल रेशो थोडा कमी आहे आता. सो आता आपल्याला पॅन इंडिया लेव्हलला जायचं आहे, तर तुमची तयारी काय आहे?
खरं पॅ पॅन इंडिया जायचं आहे पण थोडी घाई होईल असं मला वाटतं, कारण की मला दहाच वर्ष झाले. मी ओव्हरऑल जेवढे ब्रँड बघतोय की जे आत्ता पॅन इंडिया आहेत त्यांचा प्रवास कमीत कमी चाळीस पन्नास वर्षाचा आहे. पहिली गोष्ट, पॅन इंडिया जायला आहे ना खरंच आपली ओळख तेवढी झाली आहे का ह्याचा मी विचार करतोय. त्यानंतर आपलं मेन पार्ट आहे फूड, जे आपलं आहे फ्रेश. सो आपल्याला त्या एरियामध्ये जाऊन आपल्याला तिथं वेअरहाऊस टाकायला लागणार आहे, तर त्याची मला तरी आत्ता असं वाटतं तयारी नाही आहे. आणि अजूनही असं वाटतं की आपल्या पुण्याच्या जवळ आपल्याला आहे मुंबई, जे सगळ्यात मोठं शहर आहे.
बरोबर.
आपण जर तिथं गेलो, तिथे एस्टॅब्लिश झालो तर आपण पॅन इंडियाला जाऊ शकतो. कारण की मुंबई ही आज राजधानी, महाराष्ट्राची राजधानी आहे, देशाची राजधानी म्हणलं तरी पण काय घ्यायना, कारण की मुंबई फायनान्शियली लोकांचं सगळ्यांचं तिथं येणं जाणं आहे. सो मला असं वाटतं पहिलं आपण की मुंबईत जाऊ, मुंबईत एस्टॅब्लिश होऊ, आपल्यालाही बरं पडेल, कारण की ट्रान्सपोर्ट आलं, सगळं आलं, आणि मग आपण पॅन इंडियाचा विचार करू.
बरं. बरं पडेल. ठीक आहे. जसे बाकीचे ब्रँड करतात की मल्टिपल ब्रँड पॅन इंडिया आम्हाला कव्हर करायचा आहे, तर आपलं आहे की आपल्याला तुम्हाला महाराष्ट्र करायचा आहे.
हां हां पहिलं तर महाराष्ट्र करायचं आहे.
बरं.
महाराष्ट्र छान झालं की मग
पण ऑलरेडी आपण महाराष्ट्र कव्हर केलाय. हां, राहिलंय काय?
केलंय महाराष्ट्र, पण मुंबई राहिलेलं आहे ना.
मुंबई राहिलंय. आणि दुसरी गोष्ट आपलं म्हणजे माझ्याकडनं अजून थ्री टियर सिटी, जे की आपण आता आपण थ्री टियरमध्ये उतरलो आहोत.
हम्म. हा, उतरलोय आता. थ्री टी एस पण चांगले आहेत, पण मला वाटतं मुंबई केल्याने खूप छान आपण अजून नावाला येऊ.
करू शकतो. बरोबर. अ, आपल्यामधलं रिलेशन खूप छान झालेलं आहे, त्यामुळे आज आपण खूप छान बिझनेस करतोय.
बरोबर.
सो रिलेशन तेवढेच महत्त्वाचे आहेत का?
हो, येस, खरंच रिलेशन खूपच महत्वाचे आहे. सुरुवात रिलेशनची आपल्या घरातनं सुरू होते.
बरोबर.
माणूस घरात घडतो आणि बाहेर येतो. बाहेर जेव्हा तो जगाशी संबंध जोडतो ना, तेव्हा प्रत्येक ठिकाणी रिलेशनच असतात. आणि माझं खरं सांगू का, मी खूपच विश्वास टाकतो. म्हणजे मी पहिल्या भेटीतच सगळं हो म्हणत असतो. तर ते कधी कधी मला धोक्याचं पण ठरलेलं आहे. खूप ठिकाणी मी अडचणीला सामान्य गेलो आहे. मला भरपूर जणांनी फसवलेलं आहे, पण भरपूर जणांनी मदत पण केली. मदत नुसतीच म्हणजे आपण ज्याला काय म्हणतो कष्टाने किंवा बरोबर राहण्याची नाही, तर पैशांनी पण खूप मदत केली मला.
पैशाने
आणि मला वाटतं तुम्ही जेव्हा पहिल्यांदा आलते ना आणि तुम्ही मला ह्या कन्सल्टन्सीबद्दल बोलले होते, तेव्हा माझ्या ठिकाणी सगळं नवीन होतं. आणि मी पण तुम्हाला पहिल्या भेटीतच म्हणलो होतो की नाही आपण हे करू काम, म्हणूनच खरं हे जमलेलं आहे.
करूयात. अगदी बरोबर.
आणि नुसतं तुम्हीच नाही तर मला माझे सप्लायर्स, मला माझे फ्रँचायझी ओनर्स, माझ्याकडे जे काम करणारे आहेत, ह्या सगळ्यांना मी विश्वासात घेतोय, मी त्यांच्याबरोबर काम करतोय, म्हणूनच खरं घडलंय. तर आज माझी खरंच ओळख आहे ना काका म्हणून झाली.
सो thank you. आज तुमच्याकडनंही आम्ही मी भरपूर शिकली आहे. या पाच वर्षामध्ये बऱ्याचशा गोष्टी आल्या, ज्या अप्स अँड डाऊन्स आले, बऱ्याचशा गोष्टी किंवा ज्या गोष्टी मला माहीत नव्हत्या त्या तुम्ही शिकवल्या. सो
नाही खरं का धन्यवाद बोलायला ना, आपण दोघं इतक्या छान पद्धतीने काम करत आलेलो आहे आणि आपण दोघं शिकत आलेलो आहे. खरं आपण एकमेकांना धन्यवाद बोलण्यापेक्षा आपण दोघं जण इथनं पुढं खूप छान काम करू आणि आपल्या फ्रँचायझी खूप छान वाढवू.
धन्यवाद. छान काम करू. Yes yes.
okay, माझा का ट्रिपल ए हे काय? म्हणजे तुम्ही ठरवलं ट्रिपल ए नाव द्यायचं, का ठरवलं असं? मला खूप कन्फ्युजन होतं तेव्हा.
आता ट्रिपल ए मागचं नाव म्हणजे नथिंग मोर दॅन की माझं नाव आहे फॅमिली.
फॅमिली.
माझं नाव अश्विनी, माझ्या मुलांची नाव Asmi and Aarav. That's it.
okay.
हे खूप सिम्पल नाव आहे ट्रिपल ए. जेव्हा मी हे कन्सल्टन्सीची सुरुवात केली तेव्हा काय नाव ठेवायचं हे होतं आणि ॲज सच म्हणायचं गेलं तर मी Housewife होते.
हां. हां.
बिझनेसचं हे फर्स्टली आपण बिझनेस स्टार्ट केला. आधी आम्ही वर्किंग होतो, मी वर्किंग होते, पण ॲज सच नाही, बिझनेस हा पहिला माझा बिझनेस आहे.
बर.
त्यामुळे नाव काय द्यायचं?
खूप कन्फ्युज झाले असेल ना, काय नाव द्यायला पाहिजे.
हां, त्यामुळे मी सिम्पल नाव दिलं ट्रिपल ए कन्सल्टन्सी, जिथे आपण म्हणू शकतो तो तीन इक्के.
खूप छान आहे, खूप छान. <laughs>
Thank you काका, खूप छान वाटलं तुमच्याशी गप्पा मारून.
वा, मलाही खूप छान वाटलं. आणि मला तरी असं वाटतंय तुमची ही परत पहिलीच वेळ असेल की अशी गप्पा मारायची.
अगदी.
आपण दरवेळी व्यवसायाबद्दल बोलतो किंवा फ्रँचायझीवाल्यांबद्दल बोलतो.
व्यवसायाबद्दल बोल.
आत्ता आपण खरंच मन मोकळेपणाने गप्पा मारल्या पहिल्यांदा.
गप्पा मारतो.
खरंच मला पण खूप छान वाटलं.
Yes yes.